काय कोण तू या?
भाऊ जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
काय तर तुम्ही सगळे मुंबईला गेला होतात, अठ्ठावीस तारखेला गेलात, एकोणतीसला उपोषण सुरू झालं,
हो.
सत्तावीस ला गेला होता.
सत्तावीसला तुम्ही निघालात होता तिकडनं.
हो.
तुमचं जुन्नर तालुक्यात जल्लोष स्वागत झालं, मुंबईला गेलात, नारायणगावला स्वागत झालं.
हो.
मुंबईला जा गेलात, जरांगे पाटलांनी उपोषण केलं, नेमकं काय ठरलं, आता काय घेऊन चाललात तुम्ही?
आम्ही सध्या मराठवाड्यात.
उपोषण ठरले नंतर का मुंबईत गेल्याच नंतर का आता आम्हाला आमचे जे लढा आहे त्याला पूर्णतः सध्या तरी आम्हाला यश मिळालेले आहे.
आता काय मिळालं?
सरकारनं हे जे मंत्री मंत्रिमंडळ उपसमिती जी स्थापन केली होती मराठा आरक्षण संदर्भात, त्या समितीनं आम्हाला हैदराबाद गॅझेट ह्याचा नुसता जी आरच नाही तर त्या जी आर ची अंमलबजावणी देखील अं, करण्याचं वचन दिलेलं आहे. आणि सातारा आणि सातारा गॅझेट जे आहे, सातारा गॅझेटची एक महिन्यामध्ये अंमलबजावणी करू असा सरकारच्या वतीनं मंत्रिमंडळ उपसमितीनं आम्हा सर्व मराठ्यांना शब्द दिलेला आहे. आणि जर हा शब्द पूर्ण नाही झाला तर महाराष्ट्रामध्ये एकाही मंत्र्याला फिरू देणार नाही अशी मनोज जरांगे पाटला यांनी ताकीद दिली आहे. हा सर्व समाज बांधवाच्या वतीनं पाटलांनी शब्द दिला आहे.
तुम्ही मुंबईला किती दिवस मुक्काम केला?
आम्ही पाच दिवस मुक्काम केला.
काय फिलिंग मुंबईला, काय अनुभव आला?
एकदम छान आणि एकदम सुखद असा अनुभव होता आणि तेवढा संघर्षकारी पण अनुभव होता. कारण आम्ही इथून गेलो पहिल्या दिवशी आम्हाला सरकारने अत्यंत असं वाऱ्यावर सोडल्यासारखं केलं. आम्ही जसं काय इराण पाकिस्तानहून कुठून आले अतिरेकी अशी आम्हाला तिथं वागणूक दिली. शौचालयाची व्यवस्था नाही, आरोग्य व्यवस्था नाही आणि आंदोलकाचे एवढे बेहाल झाले, पण आंदोलक हटले नाहीत, खचले नाहीत. फक्त पाटलांच्या एका शब्दावर आंदो आंदोलक तिथंच कायम तिथंच थांबले आणि जे लढा जे दिला आंदोलकांनी त्या लढ्याला पाच सहा दिवसानंतर आम्हाला यश मिळालं आहे.
जरांगे पाटील, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन, परंतु इकडे गावाकडे बातम्या यायच्या की बाबा तुमची राहायची सोय नाही, आंघोळीची सोय नाही, शौचालयाची सोय नाही, तिथे तुम्हाला खूप त्रास होतोय, त्याची काय वस्तुस्थिती?
हो, आम्हाला हो का, आम्ही संपूर्ण ग्रामीण महाराष्ट्रातली मुलं आहोत आणि आम्हाला कोणत्या परिस्थितीमध्ये काय करायचं याचं आम्हाला भान आहे आणि आम्ही त्याची तयारी पूर्वतयारी त्याची करून आम्ही पंधरा दिवस ते एक महिन्याचं नियोजन करून आम्ही इथून अगोदरच गेलेलो होतो. पण सरकारचा हा एकदम पुळचटपणा आमच्या समोर आला आहे. सरकारची जी खरी बाजू होती ती आमच्या समोर आली होती, पण आमचे मराठे हे खचले नाहीत आणि सर्व बांधवांनी महाराष्ट्रातून सर्वांनी आपापल्या घरातून चटणी भाकर ठेसा जे काय मिळेल ते फळं, मेडिकल, पाणी बॉटल जे जे लागेल ते आणि जे पूर्ण ताकदीनं सर्वांनी तिथं आम्हाला अं, मिळवून दिलो होतो.
आता बरंचसं मटेरियल उरलं असणार आहे, त्याचं काय नेमकं केलं मग?
हो, आणि जे मटेरियल उरलं आहे त्याची योग्य विल्हेवाट लावण्याची सर्व अं, नियोजन कमिटीने त्याची जबाबदारी घेतली आहे. कुठेही कोणत्याही मुंबईमध्ये कोणत्याही प्रकारची घाण होऊ नये याची देखील नियोजन समितीने दखल घेतली आहे. आणि राहिला मुद्दा मराठा आंदोलकाच्या बदनामीचा, जी मराठा आंदोलकाची बदनामी जी केली अं, काही मीडिया चॅनलवाल्यांनी किंवा सरकारनं काही आमच्या आंदोलनामध्ये काही एमपीचे व्हिडिओ आहेत आपल्याकडे, एमपीचे काही आंदोलक आमच्या भगवा रुमाल घालून घुसवले आणि आम्हाला आंदोलकाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, पण आमच्या सज सजग मावळ्यांनी तो प्रयत्न हाणून पाडला आणि ते उघड सरकारचं खरं रूप आम्ही उघडं पाडलं. आणि आम्ही जे घाण केली होती, जे काय आमच्याकडून झाली होती, ते आम्ही सर्व मुंबई स्वच्छ करूनच गावाकडे परत निघालो.
आता तुमचं मूळ गाव कुठलं?
आमचं मूळ गाव मोहा, तालुका परळी, जिल्हा बीड.
आता काय मुंबईकरांनी जे तुम्हाला सहकार्य केलं, मराठी बांधवांनी सहकार्य केलं, त्यांच्याबद्दलच्या तुमच्या काय भावना?
मुंबईकरांनी खूप आम्हाला सहकार्य केलं. जे स्थानिक मुंबईकर होता त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता, पण मुंबईकरांना त्रास होतोय या या अशी एक अफवाह काही लोकांनी पसरवली मीडियाद्वारे, सोशल मीडियाद्वारे, आणि आंदोलकाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता. पण मुंबईकरांनी तशी भावना व्यक्त केली की आम्हाला या आंदोलनाचा काहीही त्रास नाही, आमचं डेली रुटीन चालू आहे. आणि आम्ही आंदोलकांनी ठरवलं होतं इथून निघतानाच की आंदोलक आपण जातोय, मुंबईमध्ये जातोय, मुंबई कोणाची आपलीच आहे, तिथले बांधव आपलेच आहेत, मुंबईकर आपला बांधव आहे, त्या मुंबईकराला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे याची सर्व जबाबदारी आमच्या सर्व मावळ्यांनी घेतली होती.
मुंबईला एवढे दिवस राहिलात, आता सुखरूप परत चाललात, आता गावच्या लोकांना काय सांगणार तुम्ही? चार पाच दिवस फॅमिली सोडून होतात.
हो, आम्हाला गावाकडून फोन येत होते की काय चालू आहे, काय अपडेट चालू आहे, पण आम्ही ठरवलं होतं सर्वांनी की जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही. आणि ज्या दिवशी आम्हाला यश मिळालं, आम्ही लागलीच सकाळी इथं आमचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थळ शिवनेरी जुन्नर इथे आम्ही दर्शन घेतलं आणि आम्ही सुखरूप गावाकडे निघालो आहोत.
आता मुंबईचा प्रवास काय सोपा नव्हता, खर्च पण खूप होता, तुम्हाला साय लागणार बाजार हाट किंवा गॅस शेगडी हे सगळं कसं प्लॅन केलं होतं?
आमच्या गावातून प्रत्येक घरोघरी एक लोकवर्गणी जमा केली आणि तो जो निधी आहे तो निधी जे लोक मुंबईला जात आहेत त्यांच्यासाठी तो निधी खर्चला गेला. प्रत्येक कुटुंबानं, प्रत्येक व्यक्तीनं आपल्याच्यानं जेवढं शक्य होईल तेवढी लागेल ती मदत केली आहे. कारण हा लढा ज्वलंत लढा होता आणि हा लढा ज्वलंत लढा होता, जिवंत केला आमच्या जरांगे पाटलांनी आणि बुलंद केला आमच्या लाखो मावळ्यांनी.
जर सरकारने काही फसवेगिरी केली तर पुढची भूमिका काय?
सरकारनं जर फसवेगिरी केली तर जरांगे पाटलांनी काल उपोषण स्थळाहून शब्द दिला आहे किंवा आवाहन केलं आहे समस्त बांधवांना की जर यामध्ये बी सरकारने आमची फसवणूक केली तर आम्ही परत उपोषणाचा मार्ग अवलंबू किंवा सरकारी जेवढे काही मंत्री इथं त्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही आणि यापेक्षा तीव्र आम्ही आंदोलन करू.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की।
लाख मराठा, लाख मराठा, जय जय,
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है. मराठा एकजुटीचा
विजय असो.
मराठी बांधवांना आरक्षण मिळावं म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे मराठी बांधव मुंबईला एकवटलेले होते. एकोणतीस तारखेला त्या ठिकाणी त्यांनी उपोषण सुरू केलं. सरकारने सुरुवातीला चाल ढकल केली, परंतु मराठ्यांची एकजूट पाहता हे सरकार त्यांच्या पुढे नमलेलं आहे. आता ज्या काही मागण्या मंजूर केलेल्या आहेत त्याच्यामध्ये जर काही फसवेगिरी केली तर हा मराठा बांधव ह्या सरकारला सोडणार नाही. मनोजदादा जरांगे, तुम्हाला मनापासून मराठी बांधवांचा सलाम आहे. फक्त एकच विनंती आहे, हे सगळे बांधव यांची एकी ही एकी कायम ठेवा आणि जर सरकारने काही फसवेगिरी केली, पुन्हा लढा देण्याचे प्रयत्न, पुन्हा लढा देण्याची जर वेळ आली तर आपण सगळे मराठे एकत्र होऊन सरकारमध्ये कोणी असू, अनेक वेळा टीका होते की शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी का आरक्षण दिलं नाही किंवा ह्या लढ्याला शरद पवार, उद्धव ठाकरे यांचा सपोर्ट आहे, कोणाचा सपोर्ट आहे, कोणाचा विरोध आहे हे महत्वाचं नाही. तर आमचे मराठी बांधव गोरगरीब आहेत, त्यांच्या शिक्षणाचा, नोकरीचा प्रश्न गंभीर आहे. मराठवाडा भागातील हे सगळे मराठी बांधव एक जीवानी मुंबईला गेले होते. करो या मरो, आता मागे फिरायचं नाही, आरक्षण घेऊन येणारच. जे काही पदरात मिळाले त्याच्यामध्ये हे मराठी बांधव तुर्ता तुर्त समाधानी आहेत. पण सरकारने याच्यामध्ये काही चालढकलपणा केला, बनवेगिरी केली तर हे मराठा बांधव सरकारला सोडणार नाही, हे मात्र निश्चित. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पिंपळवंडी. आपण या ठिकाणी पाहतोय स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख की ज्यांची तिकडे हत्या झाली, त्याचा न्यायालयीन ते विषय पेंडिंग आहे, परंतु ही सगळे बांधव एकत्र आलेले आहेत. परळीची सगळी मंडळी आहेत आणि सगळे बांधव एकजुटीने निघालेले आहेत. आता ही सगळी मंडळी आता गावाकडं परतीला निघालेली आहेत. सगळ्यांच्या डोक्यात एकच, एक मराठा लाख मराठा. सगळं साहित्य घेऊन मुंबईला निघाले, मुंबईवरून जाऊन आले. आता हे बघा, हे सगळे बादल्या वगैरे, आंघोळीची सगळी व्यवस्था, सगळं साहित्य सगळी मंडळी बघा, टोप, भांडी, कुंडी, पाण्याच्या बाटल्या, बेळी बिळी, शिल्लक मटेरियल मटेरियल घेऊन गावाला चाललेत. मंडळींनो, वाहन सावकाश चालवा, घरी सुखरूप पोहोचा आणि पोहोचल्यावर निरोप द्या की आम्ही सुखरूप पोहोचलोय. जर मराठ्यांना आंदोलन यश मिळालं नाही, सरकारने फसवलं, तर तुमच्या लढ्यामध्ये जुन्नरकर जनता निश्चित सहभागी असेल.
मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.